Audio Jungle.
करूनही या आमच्या मागण्या पूर्ण न झाल्याने आज आधुनिक लहुजी सेना मागील एक महिन्यापासून या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करतो व आपल्या जीवाची बाजी लावून या ठिकाणी उन्हाची पर्वा न करता या ठिकाणी.
साठेंचा, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा, आधुनिक फकीर.
साहेब यांच्या नावाचं निवेदन महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आज मी स्वीकारलेलं आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत की माननीय सर्वोच्च न्यायालय यांच्या 1 ऑगस्ट 2024 रोजी दिलेल्या निकालाच्या आधारे अनुसूचित जाती आरक्षणाचे वर्गीकरण करण्याचा ठराव यासाठी दिनांक 4 ऑक्टोबर 2024 रोजी आपण जे रस्ता रोकाचं करताय, मी आपल्याला विनंती करतो की रस्ता रोकायची काही गरज नाही, कारण आधुनिक लहुजी सेना ही सुद्धा शासनाबरोबर आहे, शासन तुमच्या पाठीशी आहे आणि आपली जी मागणी आहे ती मागणी माननीय मुख्यमंत्री, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे यांच्याकडे तातडीनं आज किंवा उद्या मी हे आपल्या निवेदनासहित पोहोचवीन आणि आपल्याला एक मिनिट आणि त्याप्रमाणे आणि त्या ठिकाणी आपले जे अध्यक्ष असतील त्यांच्याशी माननीय मुख्यमंत्र्यांचं बोलणं मी स्वतः करून देतो, एवढंच आज तुम्हाला आश्वासित करतो.
7 वर्षाच्या युवकावरती, बालकावरती एका नराधमाने अत्याचार केला.
तात्काळ अटक करायचे आदेश द्या,
अटक आहे तो, परंतु फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये ती केस चालवून त्याला फाशीची शिक्षा
मला मला निवेदन
नाहीतर उद्रेक होईल साहेब.
आपली सुद्धा मागणी जे आहे, जे अत्याचार झालेले आहे त्याचं निवेदनही मला आपण नाही दिलं, पण एका व्यक्तीने माझ्याकडे निवेदन आता आणून दिलेलं आहे ते आता, तर त्याच्यावरती अशा गोष्टीत शासन कोणालाही पाठीशी घालत नाही.
आमचे जिल्हाध्यक्ष आहेत ते.
तुम्ही बघितलं असेल गेल्या 8 ते 15 दिवसामध्ये शासन कशा पद्धतीने निर्णय घेते, त्याच्यामुळे चिंता करू नका, शासन सजग आहे, सेन्सिबल आहे.